नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूल्यतत्वे ह्या अभ्यासक्रमामध्ये आता आपण सत्र 27 इथे पोचलेलो आहोत. तुमचं अभिनंदन आहे. सल्ला मसलतीवर प्रभुत्व मिळवणं असं या सेशनचं नाव आहे. माझ्याबरोबर या सेशनमध्ये पराग तांदळेजी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर चला तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या पर्टिक्युलर सेशनची सुरुवात करूया. आणि इथे ना या सेशनमध्ये आपण एका अतिशय महत्त्वाच्या कलेबद्दल बोलणार आहोत. खरं तर हे एक अतिशय महत्त्वाचं कौशल्य आहे जे तुमच्या प्रगतीसाठी असेल किंवा तुमचा हेतू पूर्ण करण्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी योगदान देणारं असं हे कौशल्य आहे. तर या सत्रामध्ये ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो म्हणजे सल्ला मसलत करण्याची कला, आर्ट ऑफ कन्सल्टेशन. बऱ्याचदा जेव्हा लोकांशी सल्लामसलत करणे आणि एखाद्या गोष्टीबद्दल निर्णय घेणे अपेक्षित असते तेव्हा ते बाहेरच्या बाहेर सर्व जी सल्लामसलत असते ना ती करून टाकली जाते आणि मग ठराव मंजूर करण्याची केवळ एक औपचारिकतेसाठी सर्वजण एकत्र येतात. तर वास्तविकपणे सल्लामसलतीचे हे योग्य स्वरूप नाही, ह्याला आपण सल्लामसलत म्हणूच शकत नाही. मग असं म्हणतात की मनुष्य न्याय असल्याशिवाय आपले खरे स्थान मिळवू शकत नाही. जर आपण न्यायी आहोत तर आपण ते जे स्थान आहे की आपण प्रत्यक्षात जिथे असायला पाहिजे ते आपण मिळवू शकतो. आपण मग ज्या आपले विधिलिखित वास्तविक स्थानावरती आपल्याला पोहोचायला पाहिजे तेव्हाच आपण ते प्राप्त करू शकतो. आणि मग असं म्हटलेलं आहे की एकात्मतेशिवाय कोणतीही शक्ती अस्तित्वात असू शकत नाही. एकता असेल तरच आपल्याकडे शक्ती असेल, अन्यथा एकतेशिवाय कोणतीही शक्ती अस्तित्वात नाही हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि मग सल्लामसलत केल्याशिवाय कोणतेही कल्याण आणि सुस्थिती येऊच शकणार नाही, कारण मग एकता निर्माण होणार नाही. त्यामुळे कल्याण आणि सुस्थिती साधण्यासाठी सल्लामसलत ही एक गुरुकिल्ली आहे. त्यामुळे खरंच सांगायचं तर आपल्याला वैयक्तिक स्तरावर, आपल्या कौटुंबिक स्तरावर, आपल्या संस्थांमध्ये किंवा सामुदायिक कामामध्ये आणि सामुदायिक सेवांमध्ये प्रत्यक्षात सल्लामसलत करणे आवश्यक असते.
खरं तर असं म्हटलं जातं की सल्ला मसलत हा मार्गदर्शनाचा दिवा आहे, जो मार्ग दाखवतो आणि समजूतदारपणा देतो. याचा अर्थ असा की जेव्हा आपण सल्लामसलत करतो तेव्हा मार्ग आपल्याला अधिक स्पष्ट होतात, आपली समज त्या विषयाबद्दलची स्पष्ट होते. एक गोंधळ आपल्या मनामध्ये काहीसा निर्माण झाला असेल तर तो निघून जातो. प्रत्येक गोष्टीसाठी परिपूर्णता आणि परिपक्वतेचे स्थान असते. त्यामुळे असं म्हटलं जातं की समंजसपणाच्या भेटीची परिपक्वता सल्लामसलतद्वारे प्रकट होऊ शकते. याचा अर्थ काय आहे नक्की? तर खरोखर एक मन एकट्याने परिपक्वतेची पातळी गाठू शकत नाही.
नाही.
आपण इतरांच्या मताचे स्वागत केले पाहिजे, आपण त्यांना सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले पाहिजे. आपल्या सल्लामसलतीच्या सरावातून भिन्न मतं, भिन्न दृष्टिकोन आणण्याची आवश्यकता आपल्याला आहे. त्यामुळे काय होईल, जेणेकरून आपली समज अधिक परिपक्व होईल. We'll start thinking more maturely. आणि जे सल्लामसलत करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरून सत्याचा प्रकाश ओसंडतो, कारण जे काही मुद्दे असतात ते सर्व समजतात. सल्लामसलत करून ते सत्यापर्यंत पोहोचू शकतात. तर सुरुवातीला तुम्हाला मी आता एक प्रश्न विचारणार आहे, तुम्हाला काही मिनटं देणार आहे, कदाचित मे बी 3 मिनटं आपल्याला पुरणार आहेत, की सल्लामसलत करण्यामागचे हेतू काय आहेत याबद्दल आता तुम्हाला तुमच्या अध्ययन जोडीदाराशी बोलायचं आहे. लक्षात आलेलं आहे सल्लामसलत करण्यामागचे हेतू काय आहेत. तुमच्या मनात जे काही हेतू होतात त्यांची यादी करा. 3 मिनिटांचा वेळ तुमच्याकडे असेल, तुमचं उत्तर लिहा आणि हा व्हिडिओ जो आहे तो आता थांबवून उत्तर लिहा आणि मग पुन्हा सुरू ठेवा. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता तुम्ही स्वतःची उत्तरं लिहिलेली आहेत जी नक्कीच अप्रतिम असणार आहेत, नो डाऊट अबाउट it. आता मी इथे उपस्थित माझे जे सहकारी आहेत श्री पराग तांदळेजी, त्यांना विनंती करते की तुम्ही सांगू शकाल का की सल्ला मसलत करण्यामागचा हेतू काय असू शकतात?
निश्चितच मॅडम. तर खरे तर सल्लामसलत करण्याचा जो हेतू आहे तो म्हणजे एकमेकांशी चर्चा करणे आणि व्यवहार्य उपाय शोधणे.
बरोबर आहे. ओके.
ओके. त्यामुळे जर तुम्हाला व्यवहार्य उपाय म्हणजेच की जे प्रत्यक्षामध्ये आपल्याला प्रॅक्टिकल लाईफमध्ये इम्प्लिमेंट करता येतील किंवा उतरवता येतील, लागू करता येतील असे व्यावहारिक उपाय जर शोधायचे असेल तर त्यासाठी सल्लामसलत हे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे आणि जे आपण सर्वजण वापरू शकतो.
लागू करता येते. नक्की. ओके. ओके. बरोबर आहे.
म्हणूनच व्यवहार्य उपाय शोधणे हा सल्लामसलतीचा मूळ हेतू आहे.
Great, great. म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की एखाद्या समस्यांवरती उपाय असेल तर तो उपाय लागू करता आला पाहिजे. म्हणजेच व्यवहार्य जे काही उपाय आहेत त्याचं तुम्ही उदाहरण दिलं आहे. ग्रेट,
अगदी बरोबर. उदाहरणार्थ, जर एखाद्या समुदायामध्ये काही समस्या आहे आणि त्यांना त्या विशिष्ट समस्येसाठी काही व्यवहार्य उपाय शोधण्याची गरज आहे. ओके, त्यामुळे ते प्रभावित होत असलेल्या वेगवेगळ्या लोकांना किंवा भागधारकांना तो जी सल्लामसलताची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये त्यांना ते समाविष्ट करून घेतील आणि त्यांच्यासोबत ते सल्लामसलत करू शकतात.
ओके, खरंच खूपच छान. म्हणजे माझ्या असं लक्षात येतंय की मग समजा मला वैयक्तिक समस्या असल्या, म्हणजे तुम्ही आता सांगितलं की समुदायी समस्या असतील, तर मग जर मला वैयक्तिक समस्या असल्यास तर मी एक साधन म्हणून सल्लामसलतीचा वापर करू शकते का? तुम्हाला म्हणजे काय बोलायचं आहे ह्याच्याबद्दल?
ॲब्सोल्युटली. वैयक्तिक समस्या जर तुमच्या कुटुंबाशी संबंधित असेल तर तुम्ही कुटुंबामध्ये सल्लामसलत करू शकता.
अरे वा.
जसे कुटुंबातील सदस्यांना काही सामान्य आव्हानांमुळे समस्या येत असतील तर ते एकत्र बसू शकतात, तर एकमेकांशी सल्लामसलत करू शकतात आणि नंतर ते त्यामध्ये एक काही व्यवहार्य उपाय देखील शोधू शकतात.
खरंच खूपच छान की तुम्ही कुटुंबामध्ये सुद्धा ही सल्लामसलत करू शकता. हे खूपच छान आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही दोन तर गोष्टी सांगितलेल्या आहेत की हेतू काय आहेत, पण तुमच्याकडे अजूनही नक्कीच अधिक मुद्दे असणार आहेत.
हो, नक्कीच. आपण आपल्या सर्वांना आठवत असेल की मागील घटकामध्ये चर्चा केल्याप्रमाणे समाजसेवा करण्याच्या आपल्या प्रयत्नांमध्ये किंवा सेवा अध्ययन करण्याच्या कृतीमध्ये आपला जो प्रयत्न असतो त्यामध्ये आपल्याला एकता निर्माण करणे आवश्यक आहे.
बरोबर.
ओके. आणि ही एकता वेगवेगळ्या स्तरांची असते.
हो.
उदाहरणार्थ, जर आपल्याला एक संघ म्हणून कोणतेही कार्य करायचे असेल किंवा आपल्याला कोणताही प्रकल्प राबवायचा असेल तर आपण हेतूच्या एकतेकडे येण्यापासून सुरुवात केली पाहिजे. आपल्या सर्वांचे हेतू सर्वप्रथम एक झाले पाहिजे किंवा असायला पाहिजे. आणि नंतर आपली दूरदृष्टीची, म्हणजे आपल्या इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात युनिटी ऑफ विजन.
विजन.
ओके. तर आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण सतत सल्लामसलत या प्रक्रियेमध्ये स्वतःला गुंतवून ठेवू. जर आपण आपले विचार एकमेकांना सांगितले, सल्लामसलत केली, तर त्यामुळे हेतूची एकता, त्यानंतर दूरदृष्टीची एकता ही आपल्याला साध्य करता येते. आणि जसजसे आपण पुढे जाऊ तसतसे आपली विचारांची एकता देखील आवश्यक आहे. शेवटी प्रकल्प आपण कसा आणि कोणत्या मार्गाने पूर्ण करणार आहोत, त्याची अंमलबजावणी कशी करणार आहोत, त्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर प्रत्यक्षात प्रकल्प हा पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांनी कृतीची एकता देखील आवश्यक आहे.
नक्की.
आता हे सर्व स्तरावरील जे ऐक्य आहे हे फक्त सल्लामसलतीद्वारेच शक्य होऊ शकतं.
खूपच छान, खूपच छान. तुम्ही इतकं सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि एकतेचा पण तुम्ही संदर्भ इथे दिलेला आहे. खूप महत्त्वाचे मुद्दे तुम्ही इथे मांडत आहात. आणखीन काही मुद्दे असतील तर नक्की विद्यार्थ्यांना सांगा.
निश्चितच मॅडम. सल्लामसलत करण्याचे आणखी दोन महत्त्वाचे हेतू आहे.
त्यामुळे निर्णय घेणे हा पहिला हेतू आहे. You come to the conclusion. Okay. आणि त्यानंतर दुसरे म्हणजे काहीतरी करण्याचा किंवा काही करण्याचा एक सर्वोत्तम मार्ग शोधणे. मला या ठिकाणी इथे आपल्या सर्वांसोबत एक उदाहरण शेअर करायला आवडेल की समजा एखादे कुटुंब आहे आणि त्यांच्या मुलाने कुटुंबातील त्यांच्या मुलाने 12वी नंतर काय करायचे याबद्दल सल्ला घेण्यासाठी ते सर्वजण एकत्र येतात. तर त्यांच्या कारकिर्दीबद्दल ते सल्ला मसलत करत असतात. आणखी एक उदाहरण शेअर करावेसे वाटते की वैद्यकीय विद्यार्थ्यांचा एक गट आहे, त्यांना वैद्यकीय मोफत शिबिराचे म्हणजे आपण त्याला मेडिकल कॅम्प असं म्हणतो, फ्री मेडिकल कॅम्प्स त्यांना आयोजित करायचे आहे. कुठे? तर ग्रामीण भागामध्ये. आणि म्हणून ते सर्वजण एकत्रितपणे येतात आणि सल्लामसलत करतात.
वा, खूपच छान उदाहरणं दिलेली आहेत. अगदी मला असं वाटतं की काही तरुण त्यांच्या लग्नाबद्दल सुद्धा सल्लामसलत करू शकतील का? हा एक <laughs> महत्वाचा मुद्दा आहे की ते पालकांशी बोलू शकतात. खरे तर ही घटना नव्हे तर ही मोठी घटना असते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, जीवनाचा हा मोठा निर्णय आहे, म्हणून तो योग्य सल्लामसलत करून केला पाहिजे असं मला वाटतंय. विचार न करता असं होऊ शकत नाही, असे निर्णय लादले जाऊ शकत नाहीत किंवा घाईघाईमध्ये घेतले जाणं पण हे चुकीचं असू शकतं. पण सल्लामसलत करून जर त्यांनी हे निर्णय घेतले तर नक्कीच त्यांना कुठेतरी ते काहीतरी चांगलं आयुष्यामध्ये घडू शकेल.
नक्कीच. आणखी एक हेतू आहे ज्यासाठी सल्लामसलत आपल्या सर्वांना खूप उपयुक्त ठरू शकते, ते म्हणजे चालू प्रकल्पामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यांवरती मूल्यमापन म्हणजे त्याचं इव्हॅल्युएशन करणं आवश्यक असतं. तर सल्लामसलत त्या ठिकाणी देखील खूप उपयोगाची ठरते. तुम्ही त्या विशिष्ट टप्प्याची प्रगती पाहू शकतात की आपण कुठेपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला काही अधिक शोधण्याची किंवा काही फाईन ट्युनिंग करण्याची आवश्यकता आहे का, सुधारण्याची, इम्प्रूव्हमेंटची काही आवश्यकता असल्यास तर तुम्ही ते सल्लामसलतीद्वारे देखील करू शकतात आणि नंतर पुन्हा त्याच्यानंतर तुम्ही कृती अंमलात आणू शकतात.
वा वा, म्हणजे त्यामध्ये सुधारणा करा आणि पुन्हा अंमलबजावणी करा. सो हे जे चक्र आहे ते आपण सल्लामसलतीचा फायदा घेऊन सुद्धा करू शकतो.
बरोबर.
खूपच छान, खूपच छान.
आणि कोणत्याही गोष्टीचा आरंभ करण्यासाठी सल्लामसलत निश्चितपणे उपयोगी पडते. जसे की प्रकल्प किंवा काहीही सुरू करण्यासाठी, कदाचित तुम्हाला एखादा सामाजिक प्रकल्प सुरू करायचा असेल किंवा एखादा असा प्रकल्प जो शिक्षण किंवा इतर कोणत्याही प्रकल्पाशी संबंधित आहे. ओके, तर त्यामुळे प्रकल्प सुरू करण्यापूर्वी तुम्ही संबंधितांशी, म्हणजे जे प्रकल्पाशी संबंधित व्यक्ती आहे, लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही सल्लामसलत करू शकतात किंवा प्रकल्पामध्ये गुंतलेले जे लोक आहेत त्यांच्याशी देखील सल्लामसलत करणे आवश्यक आहे.
जेणेकरून तुम्ही तुमचे हेतू कसे साध्य करता येतील, हेतू कसा पूर्णत्वास नेता येईल याची चांगली तुम्हाला दूरदृष्टी मिळू शकेल.
अप्रतिम. म्हणजे सल्लामसलत हे एक साधन आहे, it is one tool असं आपण म्हणू शकतो, जे आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात आणि ऑफकोर्स शैक्षणिक जीवनामध्ये सुद्धा पुन्हा पुन्हा वापरण्याची गरज आहे.
अगदी बरोबर.
आणि म्हणूनच ते आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचं एक टूल आहे असं मला वाटतंय.
येस, आणि मलाही असं या ठिकाणी इथे नमूद करावेसे वाटते की कोणत्याही गटाचे किंवा कुठल्याही संघाचे जे यश आहे ते किती एकत्र आहे यावर अवलंबून असते.
ते सर्वजण किती एकत्र आहेत.
म्हणजे ते किती किती एकत्र आहे, किती त्यांच्यामध्ये युनिटी आहे त्यावरती अवलंबून असते.
बरोबर आहे. खरंच आहे.
त्यामुळे अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये देखील समूहाची एकता टिकवून ठेवण्याचे साधन म्हणजे सल्लामसलत.
सल्लामसलत. <laughs> म्हणजे हा मुद्दा ॲक्च्युली तुम्ही मांडलेला खूप विचार करण्याजोगा आहे, कारण कधी-कधी सल्लामसलत चुकीच्या पद्धतीने केली गेली तर ते धोक्याचं होऊ शकतं असं मला आता लक्षात यायला लागलेलं आहे.
येस.
तर आता तुम्ही म्हणताय की हे एकीचं म्हणजे एकता निर्माण करण्याचं साधन आहे, त्यामुळे ते योग्य पद्धतीने कसं करायचं हे आपल्याला सगळ्यांना खरंच शिकणं अत्यंत गरजेचं आहे.
होय, बरोबर आहे. मला वाटतं एक व्यक्ती म्हणून आपल्याला वैयक्तिक आयुष्यामध्ये बरेच असे निर्णय हे घ्यावे लागतात. मग ते आपल्या शिक्षणाबद्दल कदाचित असू शकतात किंवा आपल्या विवाहाबद्दल असू शकतात किंवा आपल्या करिअरबद्दल देखील ते असू शकतात आणि हे सर्व महत्त्वाचे निर्णय आहेत.
बरोबर. नक्की. हो. खूप खूप महत्त्वाचे टप्पे आहेत.
त्या टप्पे आहेत, बेसिकली माइलस्टोन्स आहेत.
खरंच आहे, खरंच, खरंच.
अगदी बरोबर. त्यामुळे वैयक्तिक पातळीवर देखील सल्लामसलत आपल्याला करावी लागेल.
नक्की.
आपण आपल्या कुटुंबाशी सल्लामसलत करू शकतो, आपण आपल्या मित्रांशी देखील सल्लामसलत करू शकतो. विस्तारित कुटुंबातील काही अनुभवी सदस्य आहे त्यांच्यासोबत देखील आपण सल्लामसलत करू शकतो आणि नक्कीच कधी-कधी आपल्याला संस्थांशी म्हणजे इन्स्टिट्यूशनसोबत देखील सल्लामसलत करणे आवश्यक आहे.
बरोबर आहे. आवश्यक आहे. नक्कीच, नक्कीच. आणि आपण आता जेव्हा सेवा करण्याचा विचार करत आहोत तेव्हा ते अनेक लोकांबरोबर सल्लामसलत करणं गरजेचं आहे. तेव्हा अप्रतिम, खूप छान. नक्कीच तुम्हाला सल्लामसलतीबद्दल अधिक जाणून घेण्यामध्ये आपल्या मित्रमैत्रिणींना पण आता उत्सुकता असेल की सल्लामसलतीबद्दल अनेक भिन्न दृष्टिकोन समजून घेणं हे फायद्याचं ठरेल, तर आपल्याला ते करता येईल. म्हणजे सल्लामसलत नीट कशी करावी आणि खरोखर मला वाटतं की सल्लामसलत करून सर्वांची उत्तरं आपण एकत्र केली की आपल्याला त्याच्यातलं खरं काय आहे, त्याच्यामध्ये सत्य काय आहे, त्याच्यामध्ये तथ्य काय आहे हे समजू शकतं. त्यामुळे मीच बरोबर आहे किंवा तुम्ही बरोबर आहात हे सिद्ध करणे हा सल्लामसलतीचा हा हेतू नाही, पण योग्य काय आहे, सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आपली जी मनं आहेत ना ती एकत्र ठेवली पाहिजेत, जेणेकरून आपल्याला निर्णय घेण्यामध्ये, मग आता जसं परागजींनी सांगितलं की वैयक्तिक बाबींमध्ये असेल, सामाजिक प्रकल्पांमध्ये असेल, सामुदायिक प्रकल्पांमध्ये असेल, पण तिथे सर्व ठिकाणी आपण मदत करू शकतो. म्हणजे सल्ला मसलतीच्या परिणामी आपल्याला काय झालं पाहिजे, तर खरं काय आहे किंवा सत्य काय आहे हे त्या परिस्थितीतून समजलं पाहिजे. पण मगाशी म्हटलं तसं सल्लामसलत करणं एक प्रकारचं आव्हान आहे, ते सोपं नाही आहे. आपण याबाबत चर्चा आधी थोडीशी केलेली आहे की प्रत्येकजण अद्वितीय आहे, एव्हरीबडी is unique. त्यामुळे प्रत्येकजण केवळ त्यांच्या क्षमतेतच नाही तर त्यांच्या विचारातही अद्वितीय आहे, हे आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. साहजिकच जेव्हा आपण एक गट म्हणून एकत्र सल्लामसलत करत असतो तेव्हा त्यामध्ये एकमेकांच्या मध्ये मतभेद नक्की असू शकतात. उदाहरणार्थ मी म्हणतो की सकाळ झाली आहे आणि मग इतर कोणीतरी म्हणतात की नाही नाही संध्याकाळ झाली आहे. हे एकमेकांपासून खूप खूप वेगळे विचार असू शकतात, पण तरीसुद्धा आपण सल्लामसलत करून त्याच्यावरती चर्चा करू शकतो. अजून एक उदाहरण असं मला कदाचित असं मला वाटतंय की एक प्रकल्प आपण त्वरित सुरू केला पाहिजे एक असा कोणीतरी म्हणताय आणि मग दुसरा सदस्य म्हणतो की नाही नाही आपल्याला प्रकल्प सुरू करण्यासाठी 10 दिवसांचा अवधी म्हणजे आपल्याला वेळ हवा आहे, किंवा आपल्याला असं वाटतं की हा एकच दृष्टिकोन असावा आणि इतरांना दुसरा दृष्टिकोन असावा असं सतत वाटत राहतं. त्यामुळे हे कधी कधी खरोखर कठीण होतं. मग तुम्हाला असं वाटतं की ठीक आहे त्यांना सोडा, मी एकट्याने पुढे जातो, मी जे काही काम करायचं ते मी एकट्याने करतो.
<laughs>
मग आता जेव्हा सल्लामसलत प्रक्रियेमध्ये भिन्न मते असतात तेव्हा काय करायचं हा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. मी प्रथम आपल्या प्रिय विद्यार्थ्यांना विनंती करते, 3 मिनिटाचा वेळ घ्या, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा, तुमचं उत्तर नीट मांडा आणि आपण चर्चा पुढे घेऊन जाऊया की सल्लामसलत प्रक्रियेत भिन्न मते असल्यास नक्की काय करायचं. Welcome dear friends. आता सल्लामसलत करताना जर मतभिन्नता निर्माण झालं असेल तर काय करावं याबद्दल थोडी चर्चा करूया. कारण तुम्हाला असे वाटेल की अरे आत्ता मी हे सांगतो आहे आणि मग दुसरंच बोलतो आहे आणि मग काय करायचं ह्याच्याबद्दल कुठला तरी छोटासा गोंधळ आहे. कदाचित बाकी सगळे मान्य करतात, पण आश्चर्य म्हणजे एखादा असा सदस्य असतो की एकाच सदस्याकडनं तुम्हाला तसं स्वागत मिळत नाही तुमच्या विचारांचं, तो तुमचे मतं ऐकून घेत नाही. मग मतभिन्नता असेल तर काय करायचं हा एक प्रश्न सगळ्यांसमोर येणार. आणि खरं तर चौघांची एकाच विषयावर 4 भिन्न मते असू शकतात. मग परागजी, तुम्हाला काय वाटतंय अशा परिस्थितीमध्ये काय करायला हवं?
वेल, जर ही जी परिस्थिती उद्भवली कुठेही कुठल्याही सल्लामसलतीमध्ये अशा प्रकारची परिस्थिती ही मतभिन्नता ती उद्भवू शकते. त्याच्यामध्ये काही गैर काही नाही आहे. तर आपण काय करू शकतो, तर आपण त्याचे मनापासून स्वागत केले पाहिजे, welcome केले पाहिजे जर मतभिन्नता जर असेल तर. ओके, तर तुम्ही मतभेदांचे स्वागत करतात कारण कोणाकडे काहीतरी खूप वेगळे मुद्दे असू शकतात, कदाचित ते मौल्यवान देखील असू शकतात. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे, ती म्हणजे आपण इतरांची मते आपण वैयक्तिकरित्या घेऊ नयेत, पर्सनली घ्यायची नाहीत ती जी मते आहेत ती. म्हणजे आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की हे मतांचे मतभेद आहे.
बरोबर.
ओके, तर लोकांमध्ये मतभेद नाही आहेत.
नाही, म्हणजे त्या व्यक्तीचा तुम्ही विचार नाही करायचा, त्या विचाराचा, त्या मताचा तुम्ही विचार करायचा.
अगदी बरोबर.
Great great. त्यामुळे तुम्हाला कोणी विरोध केला तर वाईट वाटू नये. तो तुम्हाला जस्ट विरोध करत नाहीये, त्याचं फक्त मत जे आहे ते वेगळं आहे.
ते वेगळं आहे.
मे बी त्याचा दृष्टिकोन वेगळा असेल म्हणून त्याचं तसं मत असेल. तो तुमच्यावर प्रेम करू शकतो, तो तुमचा अगदी जवळचा एखादा मित्र असू शकतो, पण तरी सुद्धा त्याचं मत वेगळं असू शकतं. आपण सगळे अद्वितीय आहोत. त्यामुळे खूपच छान मुद्दा तुम्ही सांगितलेला आहे. आणखी काही आहेत का?
वेल, यावरून एक आठवण झाली की सल्लामसलत करताना आपण ज्या गुणांचा सराव केला पाहिजे तो म्हणजे सर्वात अत्यंत महत्त्वाचा तर डिटॅचमेंट, अलिप्तपणा. त्यामुळे एकदा आपले मत मांडले की त्यापासून आपण अलिप्त झाले पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण जे सर्वजण करू शकतो ती म्हणजे सल्लामसलत गटाचा सदस्य या नात्याने मतांमधील जे मतभेदांना एकरूप करायला शिकलं पाहिजे.
वा, म्हणजे तुम्ही खूप छान मुद्दा मांडलेला आहे. त्यामुळे सुसंवाद कसा साधायचा हे एक कौशल्य आहे जे आपण सर्वांनी आत्मसात केलं पाहिजे. आणि मला वाटतं की आपण आपल्या धडा 6 मध्ये ह्याच्यावरती चर्चा केलेली आहे. विविधतेवर आधारित एकतेचे वातावरण तयार करणे. तुम्हाला आठवत असेल या धड्यामध्ये आपण नक्कीच ही चर्चा केली. मग आता हीच ती वेळ आहे जिथे सर्वजण मतभेदांवर सामंजस्यपूर्ण चर्चा करतात. त्यामुळे thank you very much. आणखी काही मुद्दे आहेत का परागजी तुमच्याकडे?
Yes madam. तर आपण सल्लामसलतीबद्दल ज्यावेळेस अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मतभिन्नता असते, तेव्हा सल्लामसलत प्रक्रिया ज्यावेळेस मतभिन्नता असते त्यावेळेस ही प्रक्रिया आणखी सुंदर होते आणि अधिक प्रभावी देखील होते.
<laughs>
म्हणून जेव्हा आपली मते भिन्न असतात, आपले भिन्न दृष्टिकोन असतात, पर्स्पेक्टिव्ह असतात, तेव्हा ज्यावर चर्चा होत आहे, ज्या मुद्द्यावर चर्चा होत आहे त्या समस्येला सोडविण्यासाठी विविध प्रकारचे उत्तर आपल्याला मिळतील. तर म्हणूनच आपण समस्येबद्दल अधिक जाणून घेत असतो, आणखी खोलवर आपली जी जाण आहे ती डेव्हलप होत असते. तर नक्कीच आपल्याला ती समस्या अधिक सखोलपणे समजत असते आणि आपली समज ही अधिकाधिक समृद्ध आणि जे भिन्न मतांसह सल्लामसलत जशी जशी पुढे जाते तसतसे सत्याचे विविध प्रकारचे जे स्तर आहेत ते आपल्यासमोर असे उलगडत जातात.
खूपच सुंदर, खूप सुंदर कल्पना आपण करू शकतो की नक्की काय होत आहे, कारण प्रत्येकजण आपापल्या दृष्टिकोनातून या समस्येकडे बघत असतो, हे तुमच्या लक्षात आलंय. तर नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते अगदी बरोबर आहे. आणि असं मला वाटतं आहे की या चर्चेनंतर आपण एक निष्कर्ष काढला आहे जो सर्वांनी खरोखर काळजीपूर्वक ऐकण्याची आवश्यकता आहे.
तो असा आहे की जेव्हा जेव्हा मतभेद होतात तेव्हा काही वेळा आपण काय करतो, जे विधान किंवा जे काही स्पष्टपणे सांगितलेलं जातं ते आपल्याला समजत नाही किंवा आपण समजून घेत नाही. आपण स्पष्ट शब्द किंवा अचूक नेमका अर्थ याकडे दुर्लक्ष करतो, त्याच्या आजूबाजूला विचार करायचा प्रयत्न करतो आणि आपल्या डोक्यात जे विचार असतात त्याप्रमाणे अर्थ जोडण्याचा आपण त्याचा सतत प्रयत्न करत असतो.
दुर्लक्ष करतो. बरोबर, बरोबर.
पण ही ॲक्च्युली चूक म्हणायला पाहिजे. म्हणजे ती व्यक्ती काहीतरी बोलत असते पण आपण मात्र त्याचा अर्थ आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने लावून घेतो की सोयीनुसार की या व्यक्तीला असं करायचं.
आपल्या सोयीने. <laughs>
मग ही एक चूक आहे जी सहसा आपल्या संभाषणांमध्ये किंवा चर्चा करत असताना घडते. म्हणून विरोध करण्याआधी आपण सर्वप्रथम लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. आणि मला असं म्हणायचं आहे की जो मुद्दा मांडला गेला आहे, जे मत आपल्यापेक्षा वेगळं आहे, ते अधिक मौल्यवान मत आहे की नाही याचं देखील मूल्यमापन करणं आवश्यक आहे. असेल तर तुम्ही त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. म्हणूनच इथे काय महत्त्वाचं आहे की लक्षपूर्वक गोष्ट ती ऐकणं हे महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. जस्ट एक आठवलेलं उदाहरण सांगतो की एका खचाखच भरलेल्या स्टेडियममध्ये जाऊन क्रिकेटचा सामना बघितला आपण आणि त्यातील एक स्टार खेळाडू, आपल्या आवडीचा कुठलाही स्टार खेळाडू घ्या तुम्ही, तो जर आउट झाला तर त्या क्षणी जो आउट झाल्याची घटना झाल्याचे तुम्हाला समजते, पण मला खरोखर काय झाले आहे हे माहीत नव्हते.
बर. ओके. बर. बरोबर. म्हणजे ग्राउंडवरती काय झालं ते लक्षात नाही आलं.
मी ग्राउंडमध्ये लक्षात नाही आलं, तर मी दुसरीकडेच बघत होतो.
बर.
पण नंतर जेव्हा मला तो क्षण दूरदर्शनवरती, टेलिव्हिजनवरती पडद्यावर पाहण्याची संधी मिळाली, तेव्हा 20 वेगवेगळे कॅमेरे होते जे वेगवेगळ्या बाजूनी वेगवेगळी घटना दर्शवित होते.
अच्छा. बर. हो. खरंच आहे.
काही जण उजवीकडून, डावीकडून, काही जण वरतून, काही जण खालून, तर प्रत्येक ठिकाणी एक कॅमेरा होता.
हो.
ओके.
नक्की.
आणि आता जेव्हा असे सर्व बघायला मिळाले तेव्हा नेमकं काय घडलं याबद्दलची माझी जी समज आहे ती 20 पटीने वाढली.
बापरे! म्हणजे खरोखरच भिन्न मताच्या संघर्षातून सत्याची ठिणगी पडते असं म्हणतात. ते तुमच्या ह्याच्यात झालं की एवढी वेगवेगळी भिन्न मतं आणि मग खरं काय झालं ते तुमच्या लक्षात आलं.
बरोबर.
तुम्ही जे बोलला ते खूप सुंदर उदाहरण होतं की वेगवेगळ्या कॅमेऱ्यांनी एकच गोष्ट वेगवेगळ्या बाजूंनी दाखवलेली आहेत आणि मग तुम्हाला कळलं की अरे बापरे, प्रत्यक्षात काय घडलं आणि तो जो बॅट्समन असेल तो कसा आउट झाला.
अगदी.
आता जेव्हा तुम्हाला अग्नी निर्माण करायचा असेल, आता एक उदाहरण जे आपण नेहमी आयुष्यात बघतो, तेव्हा तुम्ही दोन दगड हातात घेतात आणि त्यांना एकमेकांना अक्षरशः आदळतात. म्हणजे आदळतात म्हणजे आपटून तुम्ही त्याच्यामध्ये घर्षण असतं आणि त्या घर्षणाचा परिणाम म्हणून काय होतं, ठिणगी बाहेर पडते आणि अग्नी तयार होतो. तर सत्य त्या ठिणगीसारखं आहे.
जेव्हा दोन भिन्न मते एकमेकांवरती आदळतात, मग एकमेकांशी भिडतात, तेव्हा एक नवीन सत्य बाहेर येतं, जे कदाचित पहिल्या मतातून दिसलं नसेल किंवा एखादं दुसरं जे मत आहे ते तेवढंच जर मांडलं गेलं असतं तर कदाचित हे सत्य बाहेर
आलं नसतं.
मग अर्थात आम्ही इथे मतांच्या संघर्षाबद्दल बोलत आहोत, लोकांमध्ये गोंधळ होऊ नये, कारण काही वेळा असं प्रचलित आहे की सल्ला मसलतीत जो कोणी जोरात ओरडतो त्याचा विचार केला जातो, तर प्रत्यक्षात तसं नाहीये. सल्ला मसलतीमध्ये असं होत नाही. विचारांची जी टक्कर होते त्यामधून तो तेजस्वी प्रकाश जो आहे तो बाहेर येतो, तो वस्तुस्थितीला हलका करणारा असतो. त्यामुळे वेगवेगळे मतप्रवाह असताना वस्तुस्थिती आणि सत्य हे आपल्यासमोर उजळून निघते. आणि म्हणून तुम्ही खूप सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे, आम्हाला त्या विविध मतांचं स्वागत करायचं आहे, त्यांना सोडून नाही द्यायचं आहे. त्यामुळे सल्लामसलत करताना मी जे काही बोललो त्यापेक्षा अगदी वेगळं मत कोणी मांडलं असेल तर ते आधी मला ऐकून घ्यावं लागेल आणि जर ते चांगलं मत असेल तर मान्यही करावं लागेल की या समस्येकडे त्या दृष्टिकोनातही आपण बघू शकतो, हे आपल्यालाही समजेल. मग त्यामागील सत्य काय आहे ते सर्वजण शोधू शकतील. तर आता मी तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छिते की अशी एक यशस्वी सल्लामसलत आठवा ज्यामध्ये तुम्ही सहभागी होता. आता ऑफकोर्स परागजींनी मगाशी सांगितलेलं आहे आपल्याला सगळ्यांना की ती कुटुंबात असू शकते किंवा कॉलेजमध्ये झालेली असू शकते किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणची सल्लामसलत असू शकते, काही असो, पण काय आहे त्याचं अट काय आहे की यशस्वी सल्लामसलतीचा तुम्ही भाग होता आणि त्याचा हेतू साध्य झाला होता. तर त्यांना आठवायचं आहे आणि उत्तर लिहायची आहे, त्या घटकांची यादी बनवायची आहे की कशामुळे ती सल्लामसलत जी आहे ती यशस्वी झाली. ओके, आता तुम्ही जी यादी बनवणार आहात ती प्रत्यक्षात आपण सल्लामसलत करून काय करावे याची यादी आहे. त्यामुळे डूज ऑफ कन्सल्टेशन असं मी म्हणेन. त्यामुळे 4 मिनिटांचा वेळ घ्या, शक्य तितकी सर्व समावेशक अशी यादी म्हणजे एक परिपूर्ण यादी तयार करण्याचा तुम्ही प्रयत्न करा की तुम्हाला सल्लामसलत यशस्वी करायची आहे. 4 मिनिटाचा वेळ घेऊया आणि मग नंतर आपण परत त्या उदाहरणावरती चर्चा करूया. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता तुम्ही परत आलेला आहात. तुम्हाला यादी तयार करायला सांगितली गेलेली होती, पण ह्या यादीबद्दल आपण आता पुढील भागामध्ये चर्चा करूया. तर तुम्ही तुमची उत्तरं लिहिलेलीच आहेत, पण आता पुढे बघूया की आपण या घटकांमध्ये कोणते कोणते घटक समावेश करू शकतो. चला तर लगेच भेटूया भाग 2 मध्ये. धन्यवाद.